डोंबिवलीमधील शिळफाटा रोड वाहतुकीसाठी बंद आहे. निळजे रेल्वे उड्डाण पुलाच्या पुनर्बांधणीसाठी ही वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. सर्व प्रकारची वाहतूक दहा फेब्रुवारीपर्यंत बंद असणार आहे. वाहतुकीच्या नियोजनासाठी चोवीस तास दीडशे पेक्षा अधिक पोलीस हे तैनात केलेले आहेत. वाहन चालकांना पर्यायी मार्गाचा वापर करावा अशा सूचना सुद्धा प्रशासनानं दिलेल्या आहेत. नवी मुंबईतून डोंबिवली कल्याण दिशेने येणाऱ्या वाहनधारकांनी शिळगाव मार्गे दिवा गाठावं हा बदल आहे. पुढच्या पाच दिवसासाठी कल्याण शिळफाटा मार्ग बंद असल्यामुळे आगासन रेल्वे फाटक दिवा संदप रस्ता मार्गे घारिवली मानपाडा रस्त्याने शिळफाटा इथं जाता येईल. मुंबई ठाणे शहरामधून डोंबिवली कल्याणच्या दिशेने जायचं असेल तर वाहनधारकांनी मुंबई नाशिक महामार्गाचा वापर करावा. माणकोली उड्डाण पूल मोठागाव डोंबिवली मार्गाचा वापर करता येईल. मुंबई ठाणे शहरामधून डोंबिवली कल्याणच्या दिशेने जाणाऱ्या वाहनधारकांना नाशिक महामार्ग रांजनोली या पर्यायी मार्गाचा सुद्धा वापर करता येणार आहे. भिवंडी बाह्यवळण रस्ता कोनगाव दुर्गाडी रस्त्याचा वापर सुद्धा वाहन चालकांना याला सगळ्या दरम्यान करता येईल, कारण कल्याण शिळफाटा मार्ग पाच दिवस बंद असणार आहे. नवी मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या वाहनधारकांनी चक्कीनाका मलंग रस्ता नेवाळी नाका इथून उजवं वळण घ्यावं आणि पाईपलाईन रस्त्यावरून तुम्ही पुढे मार्गस्थ होऊ शकता. खोणी नाका निसर्ग हॉटेल तळोजा रस्ता एम I D C रस्ते मार्गे इच्छित स्थळी जाता येईल. त्याचबरोबर कल्याण डोंबिवलीमधून ठाणे मुंबईमध्ये जाणाऱ्या मोटार आणि दुचाकीस्वारांनी दुर्गाडी मार्गाचा वापर करावा. कोनगाव मार्गे मुंबई नाशिक महामार्गानं किंवा डोंबिवलीतून माणकोली पूल मार्गे इच्छित स्थळी जाता येईल. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी वर्षा जहागीरदार सध्या आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. वर्षा, दहा फेब्रुवारीपर्यंतचा रस्ता बंद आहे, पर्यायी मार्ग कुठले असतील ते बघितलेत आपण, आणखी कुठल्या सूचना नागरिकांना यावरून करण्यात आलेल्या आहेत का?
रिद्धी, आपण बघू शकतोय की <clears throat> रेल्वेच्या पुलाच्या बांधणीसाठी ही सगळी वाहतुकीची पर्यायी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आजपासून येत्या सोमवारपर्यंत म्हणजे दहा फेब्रुवारीपर्यंत हे कामकाज सुरू राहणार आहे आणि ज्याचा वाहतुकीवर खूप मोठा परिणाम होणार आहे.
हम्म.
त्यामुळे दोन चाकी, चार चार चाकी तसेच अवजड वाहनांना वेगवेगळे कोणते पर्याय आहेत याची माहिती सुद्धा देण्यात आली आहे.
हम्म.
त्याचा अवलंब करावा अशा सूचना प्रशासनाकडून देण्यात आलेल्या आहेत.
तरीही आपण बघू शकतो की या सगळ्या वाहतुकीचा खूप ताण सगळ्या तिकडच्या व्यवस्थेवर येणार आहे.
हं.
त्यामुळे दीडशेहून अधिक वाहतूक पोलीस जे चोवीस तास तिकडे या सगळ्या नियोजनासाठी उपलब्ध असतील.
हं.
तरीही सूचना अशा करण्यात येतात की गर्डरचं जे काम सुरू असणार आहे, क्रेनच्या साहाय्याने केलं जाणार आहे ब्रिजचं, त्याला सोमवारपर्यंतचा वेळ आत्ता तरी मागून घेतलेला आहे.
हं.
त्यामुळे ट्रॅफिकचं जे नियोजन आहे ते कसं होत आहे, त्याचा कसा वाहतुकीवर परिणाम होतोय हे बघणं जास्त ह्याचं राहील की आपल्याला त्याच्याबद्दल कळत राहील की किती ट्रॅफिक वाढतंय.
हं. हं, हं. वर्षा, ज्या पर्यायी मार्गांचा उपाय सुचवलेला आहे त्या मार्गांवर आता हा सगळा ताण येईल असं जसं तुम्ही म्हणालात, तर त्या दृष्टीनं प्रशासनानं काय नेमकी व्यवस्था केली आहे? हा ताण कमी करण्यासाठी काय नेमक्या व्यवस्था असतील?
अशा केलेल्या आहेत की मुळात ट्रॅफिक पोलिसांचं दीडशेहून अधिक ट्रॅफिक पोलीस हे जे वेगवेगळे, जसं मी म्हटलं की दोन चाकी, चार चाकी आणि अवजड वाहनांना वेगवेगळे पर्याय त्यांनी दिलेले आहेत, त्याचा अवलंब करावा.
हं.
आणि या यांनी शिळफाटा सोडून बाहेरील मार्गांचा जर अवलंब केला तर तिकडच्या <clears throat> तिकडच्या भागामध्ये येणाऱ्या वाहतुकीचा जो ताण आहे तो थोडाफार हलका होण्यात मदत होईल आपण असं म्हणू शकतो.
हं.
तरीही आता कसं आहे, जेव्हा शनिवार रविवार सुट्ट्यांचे दिवस वीकेंड आपण म्हणतो तेव्हा अवजड वाहनांची वाहतूक ही जास्त प्रमाणात होते, तर ते कुठल्या पद्धतीचा वा-, वा-, पर्याय वापरतायत आणि त्याचं, त्याचं सगळं नियोजन वाहतूक पोलीस कसं करतायत हे आपल्याला बघावं लागेल.
हं. जी, धन्यवाद वर्षा दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.